नवीन वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हा सण हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ देऊन नात्यातील प्रेम घट्ट करण्याची प्रथा आजही लोक आनंदाने पाळतात. संक्रांतीला पतंग उडवले जातात. महिला रामाचा वौसा राम मंदिरात जाऊन करतात. त्यामुळे या दिवसाची वाट सर्वजण अगदी आतुरतेने पाहताना दिसतात. चला मग जाणून घेऊया मकर संक्रांती नेमकी कोणत्या तारखेला आहे? मकर संक्रांती हा सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिष महत्त्व देखील अधिक आहे. त्याचप्रमाणे हा सण संपूर्ण भारतात अगदी उत्साहात साजरा केला जातो. वर्षातील पहिला सण असून तो वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने पार पडतो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा केली जाते. त्यामुळे पाहूयात मकर संक्रांतीची नेमकी तारीख काय, या दिवशी पूजा विधी कशी करावी, काय आहे संक्रांतीचे महत्त्व? मकर संक्रांती तारीख व मुहूर्त. मकर संक्रांती दोन हजार सव्वीसमध्ये बुधवार चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी दोन एकोणपन्नास ते संध्याकाळी पाच पंचेचाळीसपर्यंत. मकर संक्रांती पूजा कशी करावी? मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजतात. सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. मग सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर विवाहित महिला या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात.
त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देवघरात पाच सुगड घ्यावेत. ते एका पाटावर ठेवावे. त्यांना लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे. मग सुगडीत बोरे, गाजर, शेंगा, उसाचे तुकडे, हरभरा, तिळगूळ ठेवावे. यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवावे. दुसरे तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा वौसा करावा. एक सुगड रामापायी ठेवावे. एक सुगड सवाष्णीला द्यावे. एक सुगड कोणत्याही मंदिरात ठेवावे. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात. त्यानंतर तिळाची गोड पोळी करतात. त्याचाच देवाला नैवेद्य देखील दाखवतात. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो. त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात. तसेच बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलवणी, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणात करतात. तीळ वापरण्याचा दुसरा अर्थ स्निग्धता. स्निग्धता म्हणजे स्नेह, मैत्री. या स्नेहाचे गुळाशी मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढावी हा यातला हेतू. तेव्हा या दिवशी या तिळगुळाची देवाणघेवाण करायची, स्नेह वाढवायचा, नवीन स्नेहसंबंध जोडायचे, जुने असलेले समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचे हा कार्यक्रम असतो.
नवविवाहित वधूचे हळदीकुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयाला देऊन त्यांचे गोड कौतुक केले जाते. लहान बालकांनाही संक्रांतीनिमित्त काळ्या रंगाचे कपडे घालणे व त्यांना हलव्याचे दागिने घालणे अशा पद्धती दिसून येतात. चिरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावर ओततात. अलीकडे यामध्ये गोळ्या, बिस्किटे घालण्याची हौसही दिसते. तसे या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेटही घालतात. याला बोरन्हाण अथवा लूट असे म्हणतात. बालकांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते.
संक्रांती हळदीकुंकू वाण. वाण देण्यामागचे महत्त्व. समृद्धी, आनंद हे वाण एकमेकांना देऊन आनंद आणि समृद्धी वाटली जाते असे मानले जातात. वाणामध्ये आपण हळद, कुंकू, फुलांच्या माळा, हिरव्या बांगड्या, मेहंदी, गजरा तसेच लाखेच्या किंवा पारंपरिक बांगड्या देणे शुभ मानले जाते. सुगंधी वस्तू.
विविध प्रकारच्या सुगंधी फुलांचे हार किंवा सुगंधी पावडर देखील वाणात देतात. आधुनिक पर्याय. पारंपरिक पदार्थांसोबतच आधुनिक आणि आकर्षक वस्तू, जसे की छोट्या सुशोभित वस्तू, सजावटीचे साहित्य आणि आकर्षक पॅकेजिंगमधील भेटवस्तू देणेही आता लोकप्रिय झाले आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन सहा पासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणावर होत असल्यामुळे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. हातात गदा घेतली आहे. पायस भक्षण करीत आहे आणि सर्प जातीची आहे.